महोदय, मी सरकारचं लक्ष वेधू इच्छितो की मुंबईतील गोरेगाव पूर्व येथील आरे वसाहतीतील दुग्ध वसाहत स्थापनेपूर्वीपासून 27 आदिवासी पाड्यांचे आदिवासी लोक शेती व्यवसाय करतात आणि त्या ठिकाणी ते राहतात.
विख्यात घ्या. कामकाज आहे खूप. आणि ते बिलचं द्या.
शासनाच्या नियमानुसार जमिनीचा कर ते देखील अदा करतात. परंतु आरे वसाहतीतील आदिवासी बांधवांनी वैयक्तिक तथा सामूहिक अनेक दाखल केलेले वन हक्काचे दावे निकाली काढण्याकरता शासनाच्या दुर्लक्षामुळे अद्याप विभागस्तरीय समिती स्थापन होऊ न शकल्याने अद्यापही प्रलंबित आहेत. त्यातच हवेलापाडा येथील आदिवासींची वन हक्क दावे फेटाळल्याने त्यांच्यावर अन्याय होत आहे. वन खात्याचे कलम 4 प्रमाणे आदिवासी बांधवांनी हरकती नोंदविल्या असून आदिवासी बांधवांचे जमिनीचे हक्क संविधानाचे कलम 13(3) प्रमाणे स्थापित करत असलेले आदिवासी बांधवांचे ठराव घेऊन पंचनामे करून देखील सदर कसत असलेल्या जमिनीवर हक्क तात्काळ आदिवासी बांधवांना सुपूर्द करण्याची मागणी आदिवासी हक्क संवर्धन समिती आरे मुंबई यांनी शासनाकडे केलेली आहे.
खूप कामकाज आहे. बिल आहे चालले. लक्षवेधी उद्या घेऊ, लक्षवेधी उद्या, लक्षवेधी उद्या.
तसेच आदिवासी पाडे वन विभागातून वगळण्याकरता सीमांकनाच्या कामात प्रशासनाने कर्मचारी सोयीनुसार मनमानी करून हद्द निश्चित करत असल्याने आदिवासी हद्दीवरील वाघ्या, वाघदेव आणि गावाचे रक्षण करणारा गावदेव या आस्थेची जोडलेली पूजनीय देवस्थाने पाड्यात असावी अशी आदिवासी हक्क संवर्धन समितीची मागणी आहे. येथील 27 पाड्यांना गावठाणांचा दर्जा देऊन घरकुल योजना राबवण्याची आदिवासींची मागणी आहे. तसेच पर्यावरणाचा ऱ्हास न होता समतोल राखण्यासाठी येथील जैविक संरक्षण करून नवीन प्रकल्पाला मंजुरी देऊ नये अशी मागणी येथील आदिवासी समितीची आहे. शासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि माननीय मंत्री महोदय आजच याबाबतची कारवाई करावी. हे जे कार्य त्यांचं आलेलं निवेदन आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मी आपल्याकडे देतो. अध्यक्ष महोदय.
शासनाने याची दखल घेऊन उचित कारवाई.